अंबाजोगाई नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक ब, प्रभाग क्रमांक तीन अ, प्रभाग क्रमांक सहा अ आणि प्रभाग क्रमांक दहा ब या चार जागांकरिता जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल झालेलं होतं आणि माननीय जिल्हा न्यायालयाचा दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निर्णय झालेला आहे. याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा जरी निर्णय कायम करण्यात आलेला असला तरीसुद्धा जे उमेदवार वैधरित्या नामनिर्देशित झालेले होते त्यांना अर्ज मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ प्रा मिळालेला नाही आणि त्याकरिता राज्य निवडणूक आयोगाने या चारही जागांची निवडणूक प्रक्रिया स्थगित केलेली आहे. या चार जागांकरिता चार तार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी प्रभाग क्रमांक एक ब एक एक प्रभाग क्रमांक एकमधील ब जागा, प्रभाग क्रमांक तीनमधील अ जागा, प्रभाग क्रमांक सहामधील अ जागा मतदारांना या चार जागांसाठी मतदान करता येणार नाही.
प्रभाग कोणते सर?
या चार जागांसाठी चार डिसेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर करतील. त्याच्यामध्ये दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मत उमेदवारांना अर्ज मागे घेता येतील आणि अकरा तारखेला आवश्यकतेप्रमाणे चिन्ह वाटप करण्याचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर या चार जागांसाठीची निवडणूक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल आणि मतमोजणी ही एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. यामध्ये आज रोजी जो निवडणुकीचा प्रोग्राम नगराध्यक्षपदासाठी आणि इतर सदस्यांकरता चालू आहे तो जसाच्या तसा जो आहे तसाच कंटिन्यू करण्यात येत आहे.